नमस्कार, मी पूर्वा राजेश कोळी. मी डी बी जाधव स्कूल, नांदकर येथे इयत्ता पाचवीत शिकत आहे. मी आज राष्ट्रीय बालिका दिनाविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. प्र सर्वप्रथम सर्वांना राष्ट्रीय बालिका दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा भारतात दरवर्षी चोवीस जानेवारीला साजरा केला जातो. या दिवसाचे उद्दिष्ट मुलींना शिक्षित आणि सक्षम बनवणे आहे. या दिवशी मुलींच्या हक्कांविषयी जागृती करण्यात येते. राष्ट्रीय बालिका दिवस साजरा करण्यामागची कारणे: मुलींना त्यांचे हक्क आणि अधिकार समजावणे, समाजात मुलींविषयी होणारा भेदभाव दूर करणे, मुलींना समान दृष्टिकोनातून पाहणे आणि मुलींना जास्तीत जास्त संधी देणे ही आहेत. राष्ट्रीय बालिका दिवस साजरा करण्याची पद्धत: त्या दिवशी सार्वजनिक कार्यक्रम आणि मत्सरे आयोजित केले जातात. या दिवशी राज्यांना बेटी बचाव बेटी पढाव मोहिमेतील उत्कृष्ट कार्याबद्दल पुरस्कारही दिले जातात. या दिवसामुळे मुलींचे शिक्षण, आरोग्य आणि रोजगार याबाबत जनजागृती होते. म्हणूनच मी सांगू इच्छिते, मुलगी ही फक्त मुलगीच नाही तर भाग्य आहे. आहे ज्यांच्या घरी कन्या, हे त्यांचे सौभाग्य आहे. धन्यवाद.